नमस्कार, गुढीपाडव्याच्या व मराठी नूतन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण पाडव्यानिमित्त खास अशी कांदा लसूण न घालता सात्विक थाळी करणार आहोत. चला तर मग लगेचच आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण बासुंदी बनवायला घेतोय. बासुंदी बनवण्यासाठी मी इथे अर्धा लिटर गाईचं दूध घेतलंय. तुम्ही म्हशीचं दूधसुद्धा घेऊ शकता. दूध आपल्याला गरम करून घ्यायचंय. इथे दूध गरम होते तोपर्यंत अर्धा चमचा तूप घातलंय, अर्धी वाटी दूध पावडर घालून घेतली, 5 चमचे साखर मिक्सरला फिरून एकदम बारीक अशी करून घेतले. ह्यामध्ये आपल्याला पाव वाटी एवढं पाणी घालायचंय. एवढंच पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचंय. तुम्ही इथे पाव वाटी दूध पण घालू शकता. दूध घातल्यामुळे गुठळ्या मोडायला वेळ लागतो. मी इथे साधं नॉर्मल आपलं पाणी असतं तेच घेतलं, त्यामुळे गुठळ्या अगदी पटकन मोडल्या जातात. मी अजून गॅस चालू नाही केला. ह्याच्या गुठळ्या मोडल्या गेल्यावरतीच आपल्याला गॅस चालू करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता पाणी घातल्यामुळे ह्याच्या जास्त गुठळ्या अशा झाल्या नाही, पटकन त्या मोडल्या गेलेल्या आहेत. मी आता इथे गॅस चालू करून घेतलाय आणि आपल्याला घरच्या घरी इन्स्टंट कंडेन्स मिल्क तयार करून घ्यायचं आहे. जसं बाजारामध्ये कंडेन्स मिल्क मिळतं तसंच हे घरच्या घरी आपलं झटपट तयार होतंय. मी इथे एवढं दाटसर असं करून घेतलेलं आहे. गॅस कमी ठेवूनच आपल्याला हे करून घ्यायचंय. आता ह्यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचंय. दुधाला पण आपल्या छान अशी उकळी आलेली आहे. दूध मी आता ह्यामध्ये घालून घेते आणि आपल्याला हे दोन्ही असं मिक्स करून आपल्याला उकळून घ्यायचंय. तुम्ही जर गॅसजवळच थांबणार असेल तर गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करून सतत असं ढवळत राहून आपल्याला दूध आटवून घ्यायचंय. मी आता ह्यामध्ये काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घालून घेतले. थोडीशी वेलची पावडर घालून घ्यायची. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही घालू शकता. तुम्हाला जरी आत्ता ही बासुंदी पातळ दिसत असली तरी थंड झाल्यावरती ही छान घट्ट अशी तयार होते. अशा पद्धतीमध्ये बासुंदी करायला जास्त वेळ लागत नाही. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपली बासुंदी तयार होते. नाहीतर हिरवी बासुंदी तयार करायला खूप वेळ लागतो. पुऱ्या करण्यासाठी आपल्याला आता पीठ मळून घ्यायचं आहे. मी इथे गव्हाचं पीठ घेतलंय. ह्यामध्ये मी 1 चमचा एवढा बारीक रवा घालून घेतलाय. पाव चमचा एवढं मीठ घालून घेतलंय. पाव चमच्यापेक्षा थोडी कमी मी एवढी साखर घालून घेतली. आता हे व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचंय. जसं आपण पोळ्या करण्यासाठी पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट असं हे मळून घ्यायचंय.
साखर घातल्यामुळे पुरीला कलर छान येतो, म्हणून आपल्याला अगदी थोडीशी साखर पिठामध्ये घालून घ्यायची आहे. माझं पीठ इथे मळून झालंय. पिठाला मळून झाल्यावरती छान असं ते रगडून घ्यायचं. नंतर आपल्याला त्याला असं तेल सोडून 10 ते 15 मिनटं आपल्याला हे असंच झाकून ठेवून द्यायचं आहे. भाजीमध्ये आपण पहिली आता वालाची भाजी करणार आहोत. याला बिरडई म्हणतात. मी हे एक दिवस भिजत ठेवले होते. नंतर पाणी काढून रात्रभर मी तसेच ठेवून दिले. छान त्याला मोड आलेत. नंतर मी ते सोलून घेतले. त्यासाठी आपल्याला वाटण तयार करायचं आहे. एक वाटी ओलं खोबरं, अर्धा इंच आलं, पाव चमचा जिरं, 2 हिरव्या मिरच्या. त्याचं वाटण मी पाणी घालून तयार केलं आहे. तेल गरम झाल्यावरती मी इथे फोडणीसाठी छोटा 1 चमचा जिरं घातले, 7-8 कढीपत्त्याची पानं, छोटा पाव चमचा हिंग घातलाय. ते परतून झाल्यावरती जिरं छान फुलल्यावरती आपल्याला ह्यामध्ये टॅमॅटो घालायचा आहे. मी एक टॅमॅटो बारीक चिरून घेतला, तो घातला. मी इथे कांदा लसूण विरहित आपण ही गुढीपाडव्याची थाली करतोय. तुम्ही जर कांदा लसूण खात असाल तर फोडणीला कांदा घातला तरी चालेल. मी आता ह्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, छोटा पाव चमचा हळद आणि मी ह्यामध्ये 1 चमचा एवढा धने पावडर घालून घेतले. व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे मिक्सरला फिरवलेलं वाटण आहे ते घालून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं. आता मसाल्याला तुम्ही बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. आपले जे वाल आहेत ते आता आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. अगदी हलक्या हातावरच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहेत. जोरात नाही करायचे, नाहीतर सगळे मोड जे आहेत ते तुटतील. आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून हे वाल शिजवून घ्यायचे आहेत. पण ह्यामध्ये पाणी जास्त नाही घालायचे, वाल एकदम जास्त नाही शिजवायचे, मग ते खायला चांगले नाही लागत. मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करून घेतलं त्यामध्येच पाणी घालून ते मी घालून घेतले. अजून थोडं जास्तीचं पण घालून घेतलं पाणी. ह्यामध्ये आता मी 1 चमचा एवढं मीठ घालून घेतलंय. मीठ मिक्स करून आपल्याला आता ह्यावरती झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मी तुम्हाला इथे एक महत्त्वाची टीप सांगते. तुम्ही जेव्हा कोणतीही रस्सा भाजी करत असाल आणि त्या भाजीसाठी तुम्हाला जर चांगली छान अशी वरती तरी हवी असेल तर झाकण ठेवताना झाकण थोडंसं असं उघडं ठेवायचं. एकदम पूर्ण झाकण ठेवायचं नाही. थोडंसं झाकण उघडं ठेवलं की भाजीला तरी छान येते. आता इथे मी 10 मिनटं भाजी शिजवून घेतली. गॅसची फ्लेम मध्यम ठेवूनच मी भाजी शिजवून घेतले. आपण आता चेक करून बघूया कितपत आपले हे वाल शिजले ते.
तुम्ही इथे बघू शकता एकदम छान मऊ अशी आपली ही भाजी शिजलेली आहे. आता शेवटी आपल्याला ह्यामध्ये 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला शेवटी घालायचा म्हणजे त्याचा स्वाद छान भाजीमध्ये तसाच राहतो. आता गरम मसाला मिक्स करून मी ह्यामध्ये आता वरती झाकण ठेवून एकच वाफ काढून घ्यायची. आपली भाजी इथे आता तयार झालेली आहे. इथे आता मी एक वाफ काढून घेतली, गॅस बंद केला. तुम्ही बघू शकता भाजीला किती छान अशी तरी आलेली आहे. आपली वालाची भाजी तयार झाली. आता आपण मसाले भात करायला घेतोय. मी इथे तेल गरम करून घेतले, त्यामध्ये मी जिरं घातलं. जिरं छान फुललं की 7-8 लवंगा, 7-8 काळी मिरी, 2 मसाला मिरची आणि 1 चक्रफूल घालायचे. 7-8 कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. 2 हिरव्या मिरच्या मध्ये कट करून घेतल्या त्या घालून घ्यायच्या. मी अशा पद्धतीत मिरच्यामध्ये कट करून घेतल्यात. आता आपल्याला थोडीशी ही फोडणी अशी परतून घ्यायची आहे आणि ह्यामध्ये आपल्याला आता भाज्या घालून घ्यायच्या आहेत. मी यामध्ये फ्लॉवर घातलाय, एक छोटा बटाटा तो घालून घेतलाय, पाववाटी एवढे हिरवा मटार, एक शिमला मिरची आणि गाजर. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही घालू शकता. आपल्याला ह्या भाज्या पहिल्या अशा तेलावरती थोड्या परतून घ्यायच्या आहे, म्हणजे ह्या मसाला भातामध्ये छान लागतात. ह्या मसाला भातामध्ये एक असा मसाला घालायचा आहे, त्यामुळे हा मसाला भात अगदी लग्नाच्या पंक्तीमध्ये असतो ना तसाच चवीला होतो. मी एक टोमॅटो ह्यामध्ये घालून घेतला आहे. आता आपल्याला मसाले घालायचे. ह्यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद,
मोठा 1 चमचा किचन किंग मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा धना पावडर, 1.5 चमचा मीठ घालून आपल्याला ह्या भाज्या गॅसची फ्लेम कमी ठेवूनच परतून घ्यायच्यात.
ह्यामध्ये आता मी तांदूळ धुवून ठेवला आहे तो घालून घेणार आहे. मी साधा कोलम तांदूळ आहे तो 15 मिनिटं आधी धुवून ठेवला होता, तो घालून घ्यायचा आहे. तांदूळ घातल्यावरती एकदम हलक्या हातावरती तो मिक्स करून घ्यायचा. मी आता यामध्ये तांदूळ घालून हलक्या हातावरती मिक्स करून घेतला आहे. आता ह्यामध्ये मी 1 चमचा एवढं तूप घालून घेतलंय आणि 1 चमचा एवढंच ओलं खोबरं घालून घेतलंय. ओलं खोबरं मी ह्या मसाले भातामध्ये का घातलं ते मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. आता व्यवस्थित तूप आणि खोबरं मिक्स करून झाल्यावरती ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. आपण भात कुकरमध्येच करतोय, त्यामुळे मी ज्या कपाने पाणी घालते त्याच कपाने मी 2 कप एवढे तांदूळ घेतले होते. एका कपाला 1.5 कप पाणी याप्रमाणे आपल्याला 3 कप पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यावरती ते हलक्या हातानेच मिक्स करून कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. आपल्याला फक्त कुकरची एकच शिट्टी काढून घ्यायची आहे. आता इथे कुकरची एक शिट्टी मी काढून घेते.
कुकरची एक शिटी झालेली आहे. कुकर थोडासा थंड झाल्यावरती मी खोलून तुम्हाला आता इथे दाखवत आहे. भात आपला एकदम मोकळा असा मसाले भात तयार झाला आहे. मसाले भातात किचन किंग मसाला घातला आहे मी. तुमच्याकडे जर हा मसाला नसेल तर तुम्ही त्याऐवजी गरम मसाला पण घालू शकता. इथे आता आपली दुसरी भाजी जी आपण करतोय ती म्हणजे बटाट्याची भाजी. मी इथे बटाटे उकडून त्याची साल काढून घेतली. फोडणीसाठी इथे मी जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुललं की त्यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची, थोडासा हिंग आणि हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या तिखटप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी थोडीशी हळद घालून घेतली. आता हे मिक्स करून आपल्याला ह्यामध्ये बारीक मी बटाटा चिरून घेतला तो घालून घ्यायचा. एकदम गॅसची फ्लेम कमी ठेवूनच फोडणीमध्ये बटाटे मिक्स करून घेतल्यावरती आपल्याला आता ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ 1 चमचा एवढं मी घालून घेतलं आहे. तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. मीठ घालून सुद्धा मी थोडी परतून घेतली. गॅसची फ्लेम कमी ठेवूनच आपल्याला ह्या भाजीवरती झाकण ठेवून एकच वाफ काढून घ्यायची आहे. मी इथे एक वाफ काढून घेतले, झाकण काढून घेते. आता आपल्याला ह्या भाजी थोडीशी पुन्हा परतून घ्यायची आणि ह्यामध्ये आता आपल्याला ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. मी 2 चमचे एवढं ओलं खोबरं घालून घेतलं आहे आणि 1 चमचा एवढी कोथिंबीर घालून घेतली. खोबरं आणि कोथिंबीर आपल्याला बटाट्याच्या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे. आपली छान अशी बटाट्याची भाजी सुद्धा तयार झालेली आहे. आता आपण पुऱ्या करायला घेऊया. पुरी करण्यासाठी पुन्हा आपल्याला हे थोडंसं पीठ असं छान रगडून मळून घ्यायचं आहे. पीठ तुम्ही बघू शकता थोडं घट्ट असंच मी मळून घेतलं आहे. आता आपल्याला पुऱ्या करण्यासाठी ह्या पिठाचे मी असे 2 भाग करून घेतले आणि छोटे छोटे असे आपल्याला ह्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. गोळे करून ठेवले की पुऱ्या अगदी पटापट करता येतात. पीठ घट्ट मळलेलं असेल तर पुरी लाटताना सुद्धा आपल्याला सुकं पीठ लावावं लागत नाही.
एक एक गोळा घेऊन असा हातावरती चांगला असा दाबून घ्यायचा, म्हणजे थोडं पीठ हे मऊ होतं आणि पुरी लाटताना क्रॅक येत नाही.
आता इथे पुरी लाटण्याच्या आधीच मी पोलपाट आणि लाटणीला थोडासा तेलाचा हात लावून घेतलाय, म्हणजे पुरी लाटताना पीठ जे आहे ते आपल्या लाटणीला व पोलपाटाला चिकटणार नाही. एकदाच तेल लावून घ्यायचे, सारखं सारखं तेल लावण्याची गरज नाही. आता इथे पुरी लाटून झाल्यावरती सगळ्या पुऱ्या एकसारख्या येण्यासाठी मी इथे असं डब्याचं झाकण घेतलंय, म्हणजे सगळ्याच पुऱ्या आपल्या एकसारख्याच येतील, लहान मोठ्या होणार नाही. आता साईडचं जे पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे.
मी इतपत अशी पातळ ही पुरी ठेवलेली आहे. मी तुम्हाला अजून एक पुरी लाटून दाखवते. पुरी लाटण्यासाठी तुम्ही इथे सुकं पीठ पण घेऊ शकता, पण सुकं पीठ घेतलं तर ते पीठ पुरी तळताना तेलामध्ये उतरतं आणि पुऱ्या तळताना जास्त अशा लालसर होतात, म्हणून आपल्याला सुकं पीठ नाही लावून घ्यायचंय.
अशाच पद्धतीत मी एका गोळ्याच्या पुऱ्या ज्या आहेत त्या आता मी लाटून घेतलेल्या आहेत.
पुरी तळण्यासाठी मी तेल गरम करून घेतलंय. तेल थोडं चांगलं असं कडकडीत गरम झाल्यावरतीच गॅसची फ्लेम लो टू हाय ठेवूनच आपल्याला सगळ्या पुऱ्या ज्या आहेत तळून घ्यायच्या आहेत. पुरी तळताना असं वरच्या साईडला झाऱ्याने तेल सोडत सोडतच पुरी तळायची, म्हणजे पुऱ्या छान अशा टम्म फुलून येतात. आपण पिठामध्ये थोडीशी साखर घातली. साखर घातल्यामुळे पुरी तळल्यावरती पुरीला कलर खूप छान येतो. आता हे मी काढून घेते. तुम्हाला अजून एक पुरी मी तळून दाखवते. तुमची कढई मोठी असेल तर तुम्ही एकाच वेळेस 2 पुऱ्यासुद्धा तळून घेऊ शकता. ही पुरीसुद्धा आपली छान अशी फुललेली आहे. आता आपल्याला दुसऱ्या साईडने ती तळून घ्यायची आहे. पुरीला ह्यासुद्धा कलर खूप छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला करायचे कोथिंबीरीचे भजी. कोथिंबीरचे भजी करण्यासाठी कोथिंबीर मी निवडून साफ करून धुवून घेतले. तिथलं सगळं पाणी मी नितळून घेतलेलं आहे. ह्यामध्ये मी घातले एक मोठी वाटी बेसन घातले, 2 चमचे तांदळाचं पीठ घालून घ्यायचंय,
1 चमचा सफेद तीळ घालून घेतले, अर्धा चमचा मीठ घालायचंय, पाव चमचा एवढा ओवा हातावरती चोळून घालायचा आहे, म्हणजे ओव्याचा छान स्वाद आपल्या भजीमध्ये येईल.
आता ह्यामध्ये मी लाल तिखट घालते. 1 चमचा एवढं लाल तिखट घालून घ्यायचंय. पाव चमचा छोटा एवढी हळद घालून घ्यायची. छोटा 1 चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे सगळं कोथिंबीरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून भजीचं जे कोथिंबीर भजीचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे कोथिंबीर भजीचं पीठ घट्ट असंच असतं, ते जास्त सैलसर नाही करायचं. मी आता पाणी घालून हे भजीचं पीठ तयार करून घेतलंय. इतपत मी असं ते घट्ट असं ठेवलेलं आहे आणि आपल्याला हे भजी घालताना थोडे पातळ घालून घ्यायचे, म्हणजे एकदम कुरकुरीत तयार होतात. जसे कोथिंबीर वडी असते तशीच हे भजी चवीला पण लागतात आणि कुरकुरीत होतात. ज्या तेलामध्ये मी पुऱ्या तळल्या होत्या त्याच तेलामध्ये मी आता हे भजी तळून घेते. गॅसची फ्लेम मध्यम ठेवूनच आपल्याला भजी तळून घ्यायचे. कोथिंबीरचे भजी तळायला जास्त वेळ लागत नाही. एका साईडने तळून झाल्यावरती आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा परतून हे तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता भजी आपले छान दोन्ही साईडने तळून झालेत. भजीला कलर पण खूप एकसारखा असा छान आलेला आहे. आपण कोथिंबीरचे भजी करताना त्यामध्ये तांदळाचं पीठ घातलं, सोड्याचा वापर केला नाही. सोडा घातला तर भजी जास्त तेल पितात आणि तेलकटही होतात. तांदळाच्या पिठाने सुद्धा भजी आपले एकदम कुरकुरीत असे होतात.
भजींचा आवाज आणि कलर बघा किती छान आलेला आहे. एकदम कुरकुरीत असे आपले कोथिंबीरचे भजी तयार झालेत. आपली गुढीपाडव्याच्या परिपूर्ण थालीतली शेवटची रेसिपी आहे ती म्हणजे कोशिंबीर. कोशिंबीर करण्यासाठी मी इथे दही छान फेटून घेतलंय. त्यामध्ये काकडी एकदम बारीक चिरून घालून घेतलेली आहे. एक मोठा चमचा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे कोशिंबीर खायला छान लागते. पाव चमचा मीठ घालून घेतलंय. अगदी चिमूटभर साखर घालून घ्यायची. आता मी ह्यामध्ये पाव चमच्यापेक्षा थोडं कमी चाट मसाला घातलाय आणि एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली ती घातली. एक चमचा कोथिंबीर. आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. चाट मसाला घातल्यामुळे कोशिंबीर खायला छान चटपटीत अशी लागते. आपली इथे कोशिंबीर तयार झाली. आपली अगदी झटपट अशी थाली तयार झाली. त्यासाठी बासुंदी, टम्म फुगलेल्या पुऱ्या, बटाट्याची भाजी, बिरड्याची भाजी, मसाला भात आणि कुरकुरीत असे कोथिंबीरचे भजीसुद्धा तयार झालेत. आपण इथे आता थाली सर्व करतोय. मी पहिला मसाले भात, कोशिंबीर, बासुंदी, बिरड्याची भाजी, बटाट्याची भाजी, थोडंसं लोणचं आणि आता आपण ह्यामध्ये लिंबाची एक फोड ठेवलेली आहे आणि आपले हे भजी. मी ह्या मसाले भातामध्ये थोडंसं ओलं खोबरं घातलं. ते कशासाठी? ओलं खोबरं घातलं तर भात अजिबात चिकट होत नाही. तूप घातलं आपण मसाला भातमध्ये, पण जर ओलं खोबरं घातलं तर तुमचा तांदूळ जरी नवीन असेल तरीसुद्धा भात चिकट होत नाही. तर तुम्हाला ह्या वेळेची गुढीपाडव्याची ही कमीत कमी वेळामध्ये तयार होणारी मराठमोळी सात्विक थाळी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल माझी तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. शेजारी जे बेल आयकॉनचं बटन आहे ते पण प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया असेच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.